नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मस्त तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाअंतर्गत Solapur येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीने जे आहे अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. यासाठीचं एस्टॅब्लिशमेंट ID त्यांनी दिलेला आहे E09162700889. या एस्टॅब्लिशमेंट IDवरती तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे 20 जून 2024 राहणार आहे. यामध्ये जे आहे वेगवेगळ्या ट्रेड्सचे जे उमेदवार आहे यासाठी एलिजिबल आहेत अर्ज करण्याकरिता. तर यामध्ये जे आहे अशा प्रकारे त्यांनी जे आहे इथे दिलेलं आहे मित्रांनो की ट्रेडची माहिती, ज्यामध्ये मोटर मेकॅनिक व्हेकल या ट्रेडच्या 100 जागा आहे, शीट मेटल वर्करच्या 65, इलेक्ट्रिशियनच्या 65, वेल्डरच्या 20, पेंटरच्या 8, यानंतर आहे रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंग मेकॅनिकच्या 16, डिझेल मेकॅनिकच्या 90 जागा आहे, मशिनिस्टच्या 5, टर्नरच्या 5, अशा प्रकारे एकूण 374 रिक्त जागा आहेत. तर मित्रांनो, यासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. फक्त आणि फक्त यामध्ये जे आहे त्यांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याबद्दलची माहिती दिलेली आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा की नाही याबद्दलची कुठलीही माहिती त्यांनी या जाहिरातीमध्ये दिलेली नाही. तसेच जे आहे इतर जिल्ह्यातील उमेदवार चालणार नाहीत अशा प्रकारचा सुद्धा उल्लेख जो आहे यामध्ये कुठेही करण्यात आलेला नाही. त्यामुळे जर तुम्ही इतर जिल्ह्यातील उमेदवार असाल आणि इच्छुक असाल तर जरूर यासाठी अप्लाय करा. यामध्ये जे आहे एका ट्रेडचं आपण इन्फॉर्मेशन बघूया, जसं की मोटर मेकॅनिक व्हेकल यासाठी जे स्टायपेंड आहे 10,792 रुपये इतकं स्टायपेंड जे आहे तुम्हाला दिलं जाईल. कास्ट कॅटेगरीनुसार जे आहे वॅकन्सीची डिटेल्स त्यांनी यामध्ये दिलेली आहे, ज्यामध्ये एकूण 100 जागा आहे. यामध्ये अप्रेंटिसचा जो कालावधी राहील हा एका वर्षाचा राहील. शैक्षणिक पात्रता जी आहे 10वी, तसेच मोटर मेकॅनिकल व्हेकल या ट्रेडमध्ये जो आहे तुमचा ITI complete त्यांनी मागितलेला आहे. त्यामध्ये वयोमर्यादेमध्ये जे आहे तसेच शैक्षणिक पात्रतामध्ये जे आहे यामध्ये खाली त्यांनी शिथिलता दिलेली आहे, ज्यामध्ये 20 जून 2024 रोजी तुमचं वय कॅल्क्युलेट करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये तुमचं वय कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त 33 वर्ष असलं पाहिजे. ज्यामध्ये तुम्ही राखीव प्रवर्गातील उमेदवार असल्यास 5 वर्षाची शिथिलता त्यांनी दिलेली आहे. तर या अशा प्रकारे जे आहे वेगवेगळ्या ट्रेड्सच्या यामध्ये वॅकन्सीज आहे आणि एकूण वॅकन्सीज ज्या आहे या टोटल 374 आहेत. तर संबंधित ट्रेडमध्ये जर तुम्ही ITI complete केला असेल तर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. 20 जून 2024पर्यंत तुम्ही यासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. तर यासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता.
तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. तेथे मी सर्व काही अपडेट जे आहे या सर्वात आधी देत असतो. त्यामुळे जे आहे तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करायला विसरू नका. 11,700पेक्षा जास्त लोक जे आहे आपल्या चॅनलवरती जॉईन झालेले आहे. एक तुम्हीसुद्धा याचा भाग बना आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जरूर जॉईन करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.